याच्यात आपल्या करपाली, बोईट, फंटूस वगैरे अशी मच्छी आहे आणि प्लस खेकडा पण आहे.
करपाल भेटले आता आपल्याला, जास्त मोठी नाही, छोटीच आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Daksh Katkar आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Daksh Katkar Vlogs या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग थोडा वेगळा असेल. आज चाललोय आपण फिशिंग करायला डोंगरी गावात. आपले एक काका आहेत, त्यांचा तिकडे तलाव आहे. सो तिकडे आपण फिशिंग करायला जाणार आहोत. सो चाललोय आता, मी निघालो ऑन the way आहोत. आम्ही डोंगरी गावात आलो, इकडे स्पॉटवरती पोहोचलोय. सो इकडे आता तुम्ही तुम्हाला दाखवतो. बघा इकडे हा अख्खा स्पॉट आहे, इकडे आपण फिशिंग करणार आहोत. शौर्यला इकडे खेकडा दिसलाय, बघूया पकडतोय काय. गेला? हा
अयो तसा
कुठं आहे? हा बघा दिसला काय, त्या छोट्या दगडाच्या खाली आहे.
गेला.
शौर्य भेटला असता काय रे?
भेटलाय.
हा
आहे कशात पकडू पण?
हा टाक हात.
हा येडाय मोठा आहे.
तर नमस्कार काका, आज आपल्या आपण तलावावरती आलो फिशिंगसाठी.
नमस्कार.
तर काय काय मच्छी भेटेल?
याच्यात आपल्या करपाली, बोईट, फंटूस वगैरे अशी मच्छी आहे आणि प्लस खेकडा पण आहे. पण खेकडा पकडायला आपल्याला ते पगोले बोलतात ते गाडीत ते लागतील आणि जर लागला तर वावीला अडकला तर मच्छी सोडत नाहीतर मग याचं पागाला खेकडा लागू शकत नाही.
ठीक, हां
फक्त बोईट किंवा फंटूस आणि काय करपाला वगैरे कोणती ते पागाला भेटेल.
ओके. तर आता काकांनी आपल्याला सांगितलं आपल्या तलावामध्ये काय काय भेटेल. सो बघूया, जाऊया, काय भेटतंय ते आपण आपण कव्हर करूया. आज आज आपल्यासोबत आहे शौर्य, आपला कॅमेरामॅन आहे सोबत, आपला भाऊ कुस्तीपट्टू आहे. तर चला जाऊया आता पाण्यामध्ये उतरूया, बघूया काय भेटते मच्छी, मी तुम्हाला दाखवतो. तर काका गेलेत, बघूया काय मच्छी भेटते. इकडे मासे उडे मारतायत, ते बघा.
तर बघूया मग आता जसं पाणी इकडे आहे, आपल्या वावीला मच्छी भेटली असेल. आहे ते चिखल आहे, चिखलाला काही पकडायची गरज नाही. चालेल, ठेव ठेव वरती ते तरंगेल.
तर
तिथंच टाक,
चिखलात अडकलं काही, आता चाललोय पुढे, तिथे वरती ठेवते.
नाही तिथंच ठेव, तिथेच ठेव.
माशानी मोठ्या माशाने काढून ठेवायला.
चाललोय पाण्यामध्ये, चाललो. इकडे चिखल खूप आहे, दलदल आहे. काका काय भेटला? करपाल भेटले. आपण बघूया, जाऊया, बघूया काका शोधतायत काय भेटतंय का. चाललोय आतमध्ये. आत्ताच ज्या जिटाला लागलेला पण तिकडे जाळा I guess फाटलेला होता म्हणून तो एस्केप झाला. सो बघूया आता काय भेटतंय का इथे काहीतरी. नाही नाही इथेच आहे.
तर जास्त चिखल आहे.
थोडं पुढे जास्त चिखल आहे म्हणून काका बोलले इथेच थांबा. सो इकडे थांबलोय आता. काका शोधतात का भेटतोय काय. आता बघूया काय मच्छी लागते काय. ट्राय करूया, एका दुसरा भेटला तरी आपल्याला बस होईल. सो शोधतो इकडे, मजा येते पाण्यामध्ये, चिखल पण आहे, पाय अडकतायत खाली. बघूया शोधतो आता काय भेटते का. करपाल लागलेली ती काढली काकांच्या हातात आहे. काका आपल्या इथे जवळ आल्यावरती दाखवतो मी. तो अजून अजून बघूया काय मासे भेटतात का. करपाल भेटले आता आपल्याला, जास्त मोठी नाही छोटीच आहे. आता बघूया एकच सध्या भेटला. आता बघूया अजून काय भेटतंय का. <laughs> तर बघूया अजून काय भेटतंय का. पडता पडता वाचलाय. तर बघूया आता करपाल भेटले, बघूया अजून काय आहे का.
लागेल आपल्याला.
तिसऱ्या ट्रायला काय भेटतंय काय. शौर्य कसा एक्सपिरियन्स? बघूया काय भेटतंय का आता. का का तिसऱ्या ट्रायला काय लागली आता?
एक करपळ भेटली तरी बऱ्यापैकी.
करपाल लागली एक बऱ्यापैकी, बोलो मोठी. बघूया आता किती आहे.
ती पण कोलंबीचाच एक प्रकार आहे ना.
ती बघली
इथे एक आली आता, उडी मारली जस्ट आमच्या साईडला.
पागातली एक सटकली.
दोन होत्या वाटते, एक सटकली आणि एक आहे आता हातात. तर बघूया,
ती सटकली
हे मोठी होती ती.
मोठी होती.
ठेव खिशात.
दोन करपाली भेटल्यात. आहे गेली.
मुग्धा पिशवी दे का?
तर
जा पिशवी आण.
परत एक ट्राय करूया. मगाशी करपाल लागलेली पण ती सटकली हातातून. दोन होत्या, त्यातली एक एक हातात पकडलेली, ती दुसरी जाळा काढताना निघाली, पण दुसरी पण हातात होती, ती पण निसटली. आता बघूया काय लागतंय. परत टाकलाय, ट्राय केलाय, बघूया आता.
आता पण नाही काय.
टाकून बघ ते काय.
नको रे, गुंतलं वगैरे तर
बारका पोरगा आहे.
असू दे. बघूया काय लागतंय का आता तरी. नाही, करपाल लागले पुढे गेल्यावरती परत एकदा करपालच आहे. बघूया आता काय आहे, किती मोठी आहे. तिकडे मागे काटे आहेत, तिकडे उडी मारतात, पण तिकडे काटे असल्या कारणाने जाता येत नाही आहे. बघूया काय काय काढतायत. शौर्य
हं?
जा.
कुठं जाऊ?
अरे ते पग घे जा पिशवीत.
धर हातात.
तो इथे किती करपाली झाल्यात?
तीन.
तीन झाल्यात दिसतायत. ए पिशवी उघड ना नीट. आता बघूया आता अजून काय भेटतंय.
ही मोठी आहे सर्वात.
आता तिकडे बोलतोय शौर्य, पण चिंबोऱ्या बघूया भेटतात काय.
ही मोठी आहे.
ही मोठी आहे सर्वात. <laughs> बघूया आता आपण, बघूया बाहेर. बारके दोन खेकडे आहेत, आपल्याला नाव नाही माहित, आपण काकाला विचारूया. त्यातमध्ये पण प्रकार असतात. एक आत गेला, एक वरती, तुम्ही बघू शकता तिकडे.
त्यालाच काहीतरी राजा बोलतो.
हा काय?
राजा काहीतरी बोलला का?
ओके, सो आता बघूया. शौर्य पकडशील काय?
मग
मग पकडू, चल बघूया शौर्य काय करतोय. शौर्य ऑल the best. बघू, पकडून दाखव. वरतीच आहे बघ, गे- गेला वाटतं. हा बघ, खा- आतमध्ये आहे दगडाच्या.
या.
या या इकडचा, तुझ्या पायाच्या खालचा आहे ना, त्याच्या खालचा.
थांब.
काय
हे जे ना काहीतरी तर कापड बिपड ना पकडा.
काय पक अरे मच्छी आहे, मच्छी आहे. तो बघ खेकडा पण आहे बघ त्या बांबूवरती. पहिले मच्छी घे, मच्छी घे. भेटते का बघ त्या जाळ्यात. काय झालं? तिकडं आली. जाऊ दे चल.
जाईल का?
अजून एक जाळ टाकले, त्या जाळ्यामध्ये काय लागलंय का? काड्या आता आता फक्त आम्हाला दोन दोन करपाल लागल्या. ॲक्च्युली चार करपाल, एक मोठा जिताडा आणि एक बोईट लागलेला. पण तो बोईट आणि जिताडा त्या नेटमधून निघाला, निसटला तिथून. आणि एक करपाल होती ती खिशात टाकताना पडली, तुम्ही बघितलंच व्लॉगमध्ये. सो आता बघूया अजून काय भेटतंय. शौर्य इकडे चिंबोऱ्या शोधतोय, शौर्याला चिंबोऱ्या भेटतात का बघूया. भेटली काय? ऐ शौर्य, फुल फोकसने चिंबोऱ्या काढतोय, भेटतच नाहीत. सो बघूया आता काय याच्यात याच्यात पण याच्यात पण काय नाही, नील.
त्याच्यात पण काय नाही लागले.
सो आता जेवढं भेटलंय तेवढं घेऊया, बघूया आता अजून कुठे काय भेटतंय का, शोधतोय. आता तुम्हाला अजून काय असेल तर दाखवतो पुढे. अजूनपर्यंत जर ब्लॉगमध्ये थांबला असेल तर नक्की ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वन थाउजंड सबस्क्रायबरचे आपण दहा ते बारा सबस्क्रायबरच जवळ आहोत. सो लवकरात लवकर सबस्क्राईब करा. सो आता मी तुम्हाला कवर करतो, दाखवतो काय आहे का पुढे, एंडपर्यंत बघा.
असं नाही.
आता तिकडे नेट लावलेली तुम्ही मगाशी बघितलं असेल क्लिपमध्ये, आता ती नेट काढली आहे. सो नेट काढल्यावरती एक चिंबोरा लागला होता. चिंबोरा तर चिंबोरा फरार आहे, त्याच्या दोन नांग्या भेटल्यात फक्त आम्हाला.
नांगर तोडलेलं सांग
पकड पकड त्या पिशवी पकड ना.
तो पण आता जस्ट पडला,
कुठं,
इथं इथंच कुठे पडला तो.
हे बघा इकडे नांग्या आहेत, तुम्ही बघू शकता. ते चिंबोरा कुठे गेला बघायला लागेल.
नाहीतर अशी पिशवी पकडून जायचं.
इकडे चार पाच आहेत मस्त छोटे चिंबोरे, पण ते काय शौर्याच्या हाताला येत नाही आहेत.
हाताने कोण पकडतं रे बारके, खायचे असतात का रे?
असू दे, तू पाळणारच बोललास ना तू.
कोण पाळणार? तू तुझ्याकडे अक्वेरियम आहे, माझ्याकडे थोडी नाही.
माझ्याकडे कुठे आहे? काकींनी आपल्याला चहा दिलास, काकींचा बर्थडे, आपण काकींना विश करू. काकींचाच बर्थडे, काकी हॅपी बर्थडे. काकीने आपल्याला चहा दिलाय. आता आपलं झालं, काकीने चहा दिला तर आपल्याला चहा पिला. आता मच्छी घेऊन निघूया. शौर्य निघायचं?
निघूया चल.
चालेल. तर चला आजचा ब्लॉग इथेच थांबूया, भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आपले जुने ब्लॉग चेक करायला विसरू नका. एक हजार सबस्क्रायबरला आपल्याला दहा ते बारा सबस्क्रायबर कमी आहेत, सो नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण आलेलो मच्छी पकडायला, जास्त काही मच्छी भेटली नाही, सात ते आठच करपाळी भेटल्यात फक्त. सो आता त्या घरी जाऊन करूया, मम्मीला देऊया, बनवूया. सो चला आजचा आपण इथेच निरोप घेऊया, भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. बाय.